shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 सप्टेंबर, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत म्हणजेच विष्णूंची पूजा करतात. या दिवशी अनंताचे व्रतसुद्धा केले जाते. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत 14 वर्ष हे व्रत जे आहे तर ते केले जाते आणि हे व्रत करून हातामध्ये 14 गाठींचा अनंताचा धागा बांधला जातो. या दिवशी भगवान विष्णूंना 14 प्रकारची फुले, 14 प्रकारची फळे, 14 प्रकारची धान्य आणि 14 प्रकारचे नैवेद्य जे आहे तर ते अर्पण केले जातात. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचा विसर्जन सुद्धा केलं जातं. या 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये येत असतात, म्हणून गणेश तत्व हे नेहमीपेक्षा 1000 पटीने जागृत असते. यामुळे या काळात केलेली सेवा आणि उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आंब्याच्या 11 पानांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच घरामध्ये थोड्याफार अडचणी असतात. कधीकधी आर्थिक अडचणी असतात तर कधीकधी घरामध्ये पैसा असूनही सुख शांती नसते. जर आपल्या घराला दोष लागलेले असेल तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. जसे की कुटुंबामध्ये सतत वाद विवाद कलह होत असतो, भांडणं होत असते. यामुळे आलेली लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून लक्ष्मी पुन्हा ही घरातून काढता पाय घेते. तसेच घरामध्ये आजारपण जे आहे तर ते वाढत जातं. आलेला पैसा हा आजारपणामध्येच खर्च होऊन जातो.
तसेच घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. त्याचबरोबर कोणतंही शुभ कार्य हे घरामध्ये घडून येत नाही, त्या कार्यामध्ये काहीतरी अडथळे येतात, यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये येत असतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा या अपूर्ण राहतात. आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्नही करत असतो, परंतु प्रयत्न करूनही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना, मेहनतीला नशिबाची साथ मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणून हा उपाय इच्छापूर्तीसाठी सुद्धा अतिशय प्रभावी मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाड आणि वनस्पतींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूजासाठी जितका वापर केला जातो तितकाच आरोग्यासाठी देखील केला जातो. पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर हा अधिक केला जातो. वास्तूनुसार आंब्याच्या पानांचा वापर करणे अतिशय शुभ मानले जाते. आंब्याच्या झाडाच्या लाकडाचा वापर हवनासाठी केला जातो. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. आंब्याच्या पानांशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणून जेव्हा आपल्या घरामध्ये पूजा असते तेव्हा पूजेमध्ये आंब्याची पानं ही अवश्य वापरली जाते. पूजेमध्ये जो कलश ठेवला जातो त्या कलशामध्ये देखील सुद्धा आंब्याची पानं जी आहेत तर ती वापरली जातात. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचा उपयोग हा यज्ञवेदी बनवण्यासाठी सुद्धा केला जातो. लग्नाचा मंडप सजवण्यासाठी सुद्धा आंब्यांच्या पानांचा वापर जो आहे तर तो केला जातो. यामुळे होतं काय, सर्व देवदेवता हे प्रसन्न होतात. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून व्रत करा. अनंताचं व्रत हे अतिशय प्रभावी मानलं जातं. हे व्रत केल्याने आयुष्यामध्ये कधीही कोणत्या वाईट गोष्टींचा सामना करावा लागत नाही. हे व्रत कसे केले जाते तर संपूर्ण दिवसभर फळाहार करून हे व्रत संध्याकाळी सोडले जाते. यानंतर न बघा तुम्हाला या दिवशी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा देवदेवतांची साथ आपल्याला मिळत असते आणि आपले उपाय जे आहेत तर ते आपल्याला फळ देऊन जात असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, एक लोटा जल घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला जायचं आहे आंब्याच्या झाडापाशी. जाताना 2 अगरबत्तीसुद्धा तुम्हाला घेऊन जायच्या आहेत, थोडंसं हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर ना तिथे अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहेत, हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तिथे हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे.
कारण पहा, आंब्याचं झाड जे आहे तर त्याला इतकं महत्त्व का दिलं जातं? कारण या आंब्याच्या झाडामध्ये साक्षात हनुमानांचा वास असतो आणि पवनपुत्र हनुमानांना आंबा हा खूप आवडतो आणि त्यामुळे जिथे जिथे आंबा आणि आंब्याची पानं पूजेमध्ये वापरली जातात तिथे हनुमानांची विशेष कृपा राहते आणि तिथली नकारात्मक ऊर्जा ही कमी होते. आणि म्हणून आपल्याला हे पाणी जे आहे तर ते या वृक्षाला अर्पण करायचं आहे. 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. दोन्ही हात जोडून या वृक्षाला मनोभावे तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि या झाडाची तुम्हाला 11 पानं जी आहेत तर ती तुम्हाला तोडून आणायची आहेत. पानं तोडताना चांगली तोडायची आहेत, कुठेही खराब झालेली किडलेली अशी पाने घेऊ नका. 11 अखंड अशी चांगली पानं तुम्हाला आणायची आहेत. आणल्यानंतर ना ती तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, एक काडी घ्यायची आहे आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला या 11 आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे. एक पांढऱ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये ही 11 आंब्याची पानं लावून त्याचं तोरण बनवून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं आणि तिथूनच नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा, चांगली लोकं, वाईट लोकं, लक्ष्मी, अलक्ष्मी ही तिथूनच आपल्या घरामध्ये येत असते. जर असं तोरण आपण या शुभ दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरात असणाऱ्या सर्व अडचणी, दोष हे दूर होऊन आयुष्याचं सोनं होईल. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हे तोरण तुम्ही लावल्यानंतर 2 दिवस तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी काढून ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. हा उपाय केल्याने व्यक्तीला ग्रहदोषापासून मुक्ती देखील मिळते. यानंतर पुढचा उपाय हा आपल्याला कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही 100% पूर्ण होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 आंब्याची पानं घ्यायची आहेत. या पानावरती तुम्हाला चंदनाने, लाल चंदनाने किंवा कुंकवाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि हनुमानांना ही पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानाची कृपा आपल्याला लाभत असते आणि जीवनातील सर्व संकट दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. तसेच तुमच्याकडे जर चमेलीचं तेल असेल तर या दिवशी तुम्ही हनुमानांच्या मंदिरामध्ये चमेलीचा तेलाचा दिवासुद्धा लावू शकतात. हा दिवा लावल्याने सर्व विघ्न संकट हे दूर होतात, यशाचे मार्ग खुले होतात. तर असे हे 2 प्रभावी उपाय तुम्हाला उद्या अनंत चतुर्दशीला म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.